आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी News 24 mi maharashtraवर पाहण्यासाठी आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि राहा ताज्या बातम्यांसोबत अपडेट. कोंडेसाखरे येथील तरुणावर चाकूने केला हल्ला. मंडळाचा लोखंडी बोर्ड का काढला याचा जाब विचारायला गेलेल्या तरुणावर तिघांनी बेदम मारहाण करत चाकूने हल्ला केला. ही घटना मुरबाड येथील कोंडेसाखरे गावात घडली असून यात तरुण गंभीर जखमी झाला आहे. सुरुवातीला त्याच्यावर सरकारी रुग्णालय मुरबाड येथे उपचार सुरू होते, परंतु परिस्थिती गंभीर असल्याकारणाने त्याला उपचारासाठी मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल मुरबाड येथे नेण्यात आले. दिनेश काळूराम शिंदे, महेश काळूराम शिंदे, दिनेश अनंता शिंदे अशी तरुणावर हल्ला करणाऱ्या आरोपींची नावे आहेत. सतीश अर्जुन शिंदे हा रविवारी कॉलेज रोडचे डांबरीकरणाचे काम पाहण्यासाठी दिनेश गोविंद शिंदे यांच्या घराजवळ गेला असता त्याचे निदर्शनात आले की त्यांनी लावलेल्या मंडळाचा लोखंडी बोर्ड गायब झाला आहे. यासंबंधी गावात बोर्डविषयी चौकशी करण्यासाठी गेले असता गावातील दिनेश काळूराम शिंदे, महेश काळूराम शिंदे, दिनेश आनंद शिंदे असे तिघे गावातील इसम रस्त्यावर उभे होते. यावेळी सतीशचा मोठा भाऊ समीर अर्जुन शिंदे याने त्यांना विचारले असता मंडळाचा बोर्ड कोणी काढला, त्यावेळी दिनेश काळूराम शिंदे यांनी प्रत्युत्तर देत असे म्हणाले की बोर्ड मी काढला आहे, तुला काय करायचे आहे ते कर, असे बोलून त्यांनी बाजूचा दगड हातात धरून तो त्याच्या उजव्या गालावर मारला. तसेच सोबत असलेल्या महेश काळूराम शिंदे, दिनेश आनंद शिंदे यांनी सतीश व समीर यांना शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्याच दरम्यान दिनेश काळूराम शिंदे यांनी त्यांच्याकडील चॉपर काढून त्या चॉपरने सतीश याच्यावर हल्ला केला व शेजारी असलेल्या लोखंडी रॉडने त्याच्या कमरेवर डाव्या बाजूला मारून त्याला भयंकर दुखापत केली आहे. यात सतीश गंभीर जखमी झालेला आहे. या संदर्भात मुरबाड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. News 24 mi maharashtra.